चला ठीक आहे, ज्यांचं नाव आहे त्यांना देऊ.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी नागपूर सुधार प्रन्यासच्या संदर्भामध्ये जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला आहे, लक्षवेधी जी मांडलेली आहे, त्याच्यामध्ये वस्तुस्थिती अशी आहे की एकूण अभिन्यासाची संख्या अनधिकृत ही आठशे बेचाळीस होती आणि भूखंडांची संख्या अठ्ठावीस हजार चारशे एकावन्न अशी होती आणि याच्यातली जवळजवळ दोनशे एकोणतीस अभिन्यास आणि तीन हजार एकशे एकोणनव्वद भूखंड हे ऑलरेडी नियमित करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यातनं जे उरलेले आहेत त्याच्यामध्ये सहाशे पंधरा अभिन्यास आहेत आणि पंधरा हजार दोनशे बासष्ट हे भूखंड आहेत.
कोणाची नाव आहेत बघा या लक्ष. दोन, जास्तीत जास्त दोन.
परंतु ही सुलभ सगळी प्रक्रिया होण्यासाठी शासनाने एक निर्णय घेतला आहे की हे सगळे अधिकार आता नागपूर सुधार प्रन्यासाला देण्यात आलेले आहेत आणि म्हणून सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली की याच्यामध्ये लवकरात लवकर लोकांना न्याय मिळावा, तर सार्वजनिक हिताच्या बाबतीतली जी आरक्षण आहेत ती कुठची आहेत हे ठरवण्याचा अधिकार देखील नागपूर प्रन्यास प्रन्यासाला देण्यात आलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही प्रक्रिया आता लवकरात लवकर पूर्ण होईल आणि पंधरा हजार दोनशे बासष्ट भूखंडापैकी सार्वजनिक हिताचे भूखंड कुठचे आहेत आणि नियमित करायचे भूखंड कुठचे आहेत हे बायफर्केशन देखील आता एन I टीच करणार आहे. आणि म्हणून मला सन्मान्य सदस्यांना या ठिकाणी आश्वस्त करायचं आहे की ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी हे सगळे अधिकार आता तिथंच देण्यात आलेले आहेत.
विकास ठाकरे,
सन्मान्य सदस्यांनी ज्या संस्थेचा विषय सांगितला ते तपासून बघण्यात येईल आणि ज्या रीटचा तो ते या ठिकाणी उल्लेख करतायत त्या संदर्भामध्ये शासनानं कार्यवाही योग्य ती करावी अशा पद्धतीचे निर्देश झालेले होते आणि त्याच्यानंतरच पाच तीन दोन हजार पंचवीस ला ही सगळी यंत्रणा सुलभ होण्यासाठी शासनाकडनं निर्देश दिले गेले.
त्यांचं नाव आहे. दोन प्रश्न, एक झाला, अजून एक. वडेट्टीवार साहेब, ओ वडेट्टीवार साहेब, त्यांच्या मतदारसंघातलं
ही सगळी प्रक्रिया जी आहे ही एन I T मार्फत राबवण्यात यावी. आणि त्याच्यातले दोन महत्वाचे मुद्दे जे शासनानं सांगितले ते मी आपल्याला सांगतो.
मतदारसंघातलं त्यांच्या मतदारसंघातलं आहे.
त्याच्यामध्ये अधिनियमातील कलम तीन ऑब्लिक एकच्या दुसऱ्या पर्यंतकालीन मधील तरतुदीनुसार सार्वजनिक हिताच्या विरोधात असेल तर सदर
बोला, झालं ना, दिला उत्तर. नितीन राऊत साहेब बोला.
सदर भूखंडाचे व नियमित इमारतीचे नियमितीकरण. अध्यक्ष महोदय, मला आपण संरक्षण द्यावं.
ऐका ऐका ऐका,
ज्या पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयानं शासनाला गाईडलाईन दिलेली होती किंवा निर्देश दिलेले होते त्या पद्धतीनं शासनानं पाच तीन दोन हजार पंचवीस ला पत्र दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की ही प्रक्रिया सुलभ होण्यासाठी सगळे अधिकार हे एन I T ला दिलेले आहेत. तिथल्या तिथे त्यांनी सुनावण्या घ्याव्या, सार्वजनिक हिताच्या गोष्टी कुठच्या आहेत त्या तपासाव्यात आणि जी भूखंड नियमित करण्यालायक आहेत ते तात्काळ त्या ठिकाणी करावेत अशा पद्धतीच्या सूचना शासनामार्फत नागपूर प्रन्यासाला ऑलरेडी गेलेल्या आहेत.
नितीन राऊतजी बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
लागलं होतं.
ठीक आहे, चला समजला प्रश्न.
या सगळ्या प्रकरणाची चौकशी करावी ही माझी मागणी आहे.
मंत्री महोदय बोला.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला त्याच्यावर मी स्पष्टपणानं असं सांगितलं, त्यांच्याकडे जे कागदपत्र आहेत, त्यांच्याकडे जी माहिती आहे ती त्यांनी आमच्याकडे द्यावी. त्याच्यावर तपासून जर त्याच्यामध्ये काही मागे पुढे झालं असेल तर त्याच्यावर नक्की कार्यवाही केली जाईल, मी स्पष्ट सांगितलं.
ठीक आहे मंत्री महोदय, सन्मान्य.